शेतकऱ्यांकरिता व शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सरकारने मातोश्री पांदन रस्ता खैरलांजी येथे तयार करून दिला. मात्र पहिल्याच पावसाने त्या मातोश्री पांदन रस्त्याची माती वाहून नेली. त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता चिखल तुडवत शेतात जावं लागते. याकरिता शेतकऱ्यांची बंडी, शेतकऱ्यांचा माल शेतात नेता येत नाही. त्याकरिता शेतकऱ्यांचा हा पांदन रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्यावा. याकरिता जिल्हा परिषद बांधकाम उपविभागीय अधिकारी कुही यांना खैरलांजी येथील शेतकऱ्यांनी निवेदन दिले. यावेळी युवा सेना उपतालुका प्रमुख कुही हर्षल गरफडे, माजी सरपंच नरेश चापले, विजू कडव, तेजराम भोयर, लेंदा सोनवणे, अमोल खंबाळकर, अजय भोयर व शेतकरी उपस्थित होते.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्याकरिता या व्हिडिओला लाईक करा. News 22 Maharastra, आवाज जनसामान्यांच्या हक्काचा, या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा News 22 Maharastra.